अवधूत चिंतनम जय श्री गुरुदेव दत्त. श्री Swami समर्थ महाराज की जय. माझ्या सर्व Swami भक्तांचं आपल्या व्हिडिओमध्ये खूप खूप असं स्वागत आहे. तर सर्वजण कसे आहात? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर आज मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. उपाय अगदी साधा सोपा आहे. तुम्हाला एक वस्तू फक्त साखरेच्या डब्यात ठेवायची आहे आणि काही मंत्र सांगणार आहे मी तुम्हाला. ते मंत्र तुम्हाला फक्त शुक्रवारच्या दिवशी म्हणायचे आहेत. ह्या मंत्राने तुम्ही पहा, लक्ष्मी तुमच्याकडे अगदी धावित येईल, कुबेर महाराज तुमच्यावरती प्रसन्न होतील. आणि कसं आहे, सर्वांना श्रीमंत होण्याचा अधिकार आहे हे आपणा सर्वांना माहिती आहे. कारण कसं आहे, जिकडं घुगऱ्या तिकडं उदं उदं आपण नेहमी म्हणतो. ज्याच्याकडं पैसा पाणी संपत्ती असते त्याच्या मागं सर्वजण पळत असतात. आणि तुमच्याकडं कितीही नॉलेज असो, कितीही काम करण्याची तत्परता असतो किंवा कितीही तुमचं सामर्थ्य असो, तुमच्यामध्ये कितीही कलागुण असो आणि तुमच्याकडे पैसा नसो, तर तुम्हाला आत्ताच्या युगामध्ये, आत्ताच्या कलियुगामध्ये कोणीही व्हॅल्युएशन देत नाही. आजकाल सर्वजण फक्त आणि फक्त पैशाला महत्त्व देतात, पैशाला व्हॅल्युएशन देतात. आणि आपल्यालाही अधिकार आहे श्रीमंत होण्याचा. आपणही कधीतरी श्रीमंत झालं पाहिजे. कारण कसं आहे, आपण म्हणतो श्रीमंत होण्यासाठी कर्म हे चुकणार नाहीत. आपल्याला कर्म हे करावेच लागणार, कार्य हे करावेच लागणार. आपण म्हणतो आपल्या नशिबात असेल तर भेटेल. एखाद्याचं म्हणणं असं असतं, माझ्या नशिबात असेल, माझ्या भाग्यात असेल तर मला देव देईल. अरे देव देईल, पण आपल्याला त्यासाठी कष्ट करावे लागतील, त्यासाठी आपल्याला मेहनत करावी लागेल. हे तितकंच खरं आहे. आता तुम्ही म्हणाल, ताई मंत्र उपचार वगैरे करून काय देव प्रसन्न होतो का, लक्ष्मी पळत येते का? हो येते, हेही मान्य आहे, हेही आपल्याला मान्य करावं लागेल. हे पहा, ज्याचा विश्वास आहे त्यांनी हे उपाय करा, ज्याचा विश्वास नाही त्यांनी नाही केलं तरी हरकत नाही, पण ज्याचा विश्वास आहे त्यांनी खरंच उपाय करा. कारण कसं असतं, लक्ष्मी आपल्याकडे येते, आज 1 रुपया आला, उद्या 2 रुपये आले, पण ती लक्ष्मी आपल्या स्थिर करण्यासाठी काही मंत्र असतात, काही उपाय असतात, काही तोडगे असतात, ते आपण जर अवलंबले तर आपली लक्ष्मी स्थिर होती. भलेही आपल्याला वेळ लागेल लक्ष्मी येण्यासाठी, हे जाण्यासाठी, पण कसं असतं, लक्ष्मी येणं आणि ती टिकणं याला खूप महत्त्व असतं. कारण कसं असतं, आपल्याकडे लक्ष्मी येते, पण आपल्या घरात जर एखादी काळी बाधा असेल किंवा काहींचा याच्यावरती विश्वास नाही बसणार, मी पुन्हा सांगते, काहींचा विश्वास नाही बसणार, पण जे खरं आहे ते खरं आहे. कारण सर्वजण मानतात आणि हे खरं आहे. आपण गाणगापूरमध्ये, अक्कलकोटमध्ये, मढीला आपण जिथं स्वामींचं आहे, दत्त महाराजांचं हे आहे, तिथं आपण पाहिलेलं आहे. अगदी लोकांच्या अंगामध्ये वारी वगैरे येतात, ते लोळतात वगैरे, हे आपण सर्व काही पाहिलेलं आहे. हे काही अंधश्रद्धा वगैरे नाही. ज्याचा विश्वास आहे त्याचा आहे, ज्याचा नाही त्याचा नाही. पण ज्याला विश्वास ठेवायचा ते विश्वास ठेवू शकतात. काही जण या अनुभवातून गेलेले असतील ते तर 1000%, 1001% याच्यावरती विश्वास ठेवतील. पण ज्याला नाही ठेवायचा ती ज्याची त्याची कसं विचारसरणी असते, आपण कुणाची विचारसरणी बदलू शकत नाही. पण कसं मला कसं म्हणायचं आहे, काहींच्या घराला नजर दोष असतो, आपल्याला माहिती आहे. काहींच्या घरामध्ये काळी बाधा, कोणी आपल्याच लोकांना आपली सुख देखवत नाहीत किंवा आपण पुढे जातो हे देखवत नाहीत. त्याच्यामुळं हे छोटे मोठ्या ह्या गोष्टी आहेत ती लोकं करत राहतात. पण कसं असतं, ह्या हाताने केलं का ह्या हाताने आपल्याला फेडावं लागतं. त्याच्यामुळं आपण कसं असतं, कधीही कुणाचं वाईट चिंतायचं नाही. पण आपल्याला ही जे काही आहे यातूनही आपल्याला मार्ग निघावा, आपल्या आपले जे कुबेर महाराज आहेत, त्याचप्रमाणे आपली लक्ष्मी माता आहे, हे नेहमी आपल्यावरती प्रसन्न राहावे याच्यासाठी आपल्याला काही उपाय करायचे आहे, काही मंत्र साधना करायची आहे. हे जर केलं तर कसं आहे, आपल्या मागं जे समजा कसं असतं, शुक्रग्रह आपल्याला सर्वांना माहिती आहे, ज्याच्या नशिबातला किंवा ज्याच्या जीवनातला शुक्रग्रह प्रबळ असतो तो माणूस कधीच दरिद्री राहत नाही. त्याच्याकडं धन नेहमी, लक्ष्मी नेहमी नांदत असते. आली गेली तरी पण लगेच येत असते. त्याचं अकाउंट किंवा त्याचा हात कधीच, त्याचा पॉकेट कधीच रिकामं नसते. नेहमी त्याच्या घरामध्ये लक्ष्मी नांदत राहते, का तर त्यांचा शुक्रग्रह प्रबळ असतो. आता तुम्ही म्हणा, शुक्रग्रह ताई प्रबळ करण्यासाठी काय करायचं? हो, त्यासाठीही मी तुम्हाला मंत्र सांगणार आहे. आणि हे मंत्र अगदी साधे सोपे आहे, तुम्हाला याच्यासाठी रुपयाही खर्च करायची गरज नाही आहे. तर मी हा उपाय तुम्हाला सांगणार आहे, पण त्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आपलं बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून आपण जे जे छान छान व्हिडिओ बनवू ते तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं होईल. तर चला आपण व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. तर उपाय काय आहे, मी लगेच सुरुवात करते, ऐका, व्हिडिओ स्किप न करता ऐका. म्हणजे तुम्हाला ज्या शंका तुम्ही मला कमेंटमध्ये विचारता की ताई हे कसं करायचं ते कसं करायचं, हे तुम्ही विचारणार नाही. व्हिडिओ स्किप न करता व्यवस्थित ऐका. काय करायचं आहे, आपल्याला आपला साखरेचा डबा घ्यायचा आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, रोज आपण काय करतो, छोटीशी बरणी वगैरे घेतो, त्यामध्ये साखर ठेवतो. पण आपण ज्यावेळेस किराणा वगैरे भरतो त्यावेळेस आपण काय करतो, 5 किलो 2 किलो 3 किलो जे ते ज्याच्या त्याच्या याच्यानुसार साखर भरत असतं. पण काय करायचं, आपल्याला एक एवढा एक बरणी 1 किलोचा तरी येणार डबा आपल्याला साखरेचा आग्नेय कोपऱ्यामध्ये भरून ठेवायचा आहे. आणि हा रिकामा जरी झाला तरी पण पूर्ण असा रिकामा करायचा नाहीये, एवढी का होईना त्यामध्ये साखर ठेवायची आहे आणि पुन्हा त्या डब्यामध्ये साखर भरून ठेवायची आहे. तो डब्बा तुम्हाला कधीच रिकामा करायचा नाहीये. तुम्ही तुमच्या घराच्या आग्नेय कोपऱ्यामध्येच हा डब्बा ठेवायचा आहे. कारण आपल्याला माहिती आहे, लक्ष्मी प्राप्तीचा जर कोपरा म्हणलं किंवा आपण देवघराचा जरी कोपरा जर म्हणलं तर आग्नेय कोपरा आपण नेहमी आग्नेय कोपऱ्यामध्येच आपण आपलं देवघर वगैरे किंवा देवतांचे फोटो वगैरे ठेवतो. त्याचप्रमाणे उत्तर दिशा, उत्तर दिशा ही खूप महत्त्वाची आहे. मी तुम्हाला प्रत्येक प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते, कारण उत्तर दिशेला कुबेर महाराजांची दिशा उत्तर दिशा म्हटली जाते. आणि कुबेर महाराज म्हणजे उत्तर उत्तर आपली प्रगती व्हावी यासाठी जर आपल्याला कोणी मार्ग जर दाखवत असेल तर आपल्याला कुबेर महाराज दाखवतात. आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला माहिती आहे आग्नेय दिशा झाली, उत्तर दिशा झाली, पूर्व दिशा झाली, पश्चिम दिशा झाली, म्हणजे दक्षिण दिशा सोडून इतर सर्व दिशा खूप छान आहेत. तर तुम्हाला काय करायचं आहे, हा जो डबा आहे विशेष करून आग्नेय दिशेलाच तुम्हाला ठेवायचा आहे. आणि ह्या डब्यामध्ये काय करायचं आहे, आपल्याला माहिती आहे जायफळ, जायफळ हे सर्वांना माहिती आहे, मसाल्याच्या डब्यात मसाल्याच्या पदार्थांमध्ये सहजरित्या मिळून जातं. अगदी 5-10 रुपयाला जायफळ भेटतं. आपल्याला 2 जायफळं घ्यायची आहे. किती जायफळं घ्यायची, 2 जायफळं घ्यायची आहे. आणि ही जायफळं तुम्हाला काय करायची आहे, ही जायफळं तुम्हाला त्या डब्यामध्ये जो आग्नेय कोपऱ्यामध्ये आपण डबा ठेवणार आहोत त्या डब्यामध्ये वरती ठेवायची आहे ती जायफळं. आणि डबा पॅक करायचा आहे. पॅक करताना फक्त कुबेर देवतांना हे करायचं आहे, प्रार्थना करायची आहे की हे महाराज माझ्या आणि लक्ष्मी मातेलाही प्रार्थना करायची आहे, शुक्र ग्रहालाही प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये लक्ष्मीचा वास सदैव असू दे. कारण जायफळ हे लक्ष्मी प्राप्तीचं एक सर्वात महत्त्वाचं असं साधन आहे असं म्हणायलाही हरकत नाही. कारण जायफळ हे लक्ष्मी खेचण्याचं काम करतं, अट्रॅक्शन पॉवर ही जायफळामध्ये खूप असते. त्याच्यामुळे आपल्याला दोन जोडी म्हणजे दोन जायफळं आपल्याला त्या डब्यामध्ये ठेवायची आहे, साखरेच्या डब्यामध्ये. विसरू नका, साखरेच्या डब्यामध्ये आपल्याला शुक्रवारीच 2 जायफळं ठेवायची आहे. हा उपाय तुम्ही इतर दिवशी करू शकत नाहीत. हा उपाय फक्त आणि फक्त तुम्हाला शुक्रवारीच करायचा आहे आणि हा उपाय तुम्हाला शुक्रवारी म्हणजे शुक्रवारीच करायचा आहे. आता तुम्ही म्हणाल ताई जायफळ खराब झालं मग काय करायचं? काही हरकत नाही. जायफळ जर तुमचं खराब जर झालं असेल तर ते निर्माल्यामध्ये पण तुम्ही हे करू टाकू शकता किंवा वाहत्या पाण्यामध्ये जरी सोडून दिलं तरी हरकत नाही. तुम्ही हे जायफळ पुन्हा चेंज करू शकता. आणि काही पहा, कोणता मंत्र नाही म्हणायचा जायफळ ठेवताना, काही नाही. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, त्यापूर्वी तुम्हाला फक्त हातामध्ये असे जायफळ घ्यायचं आहे आणि तुमच्या पूर्ण घरामधनं फिरायचं आहे. जी कोणती तुमची इच्छा आहे ती बोल तुम्हाला तुमच्या घरामधनं फिरायचं आहे. ते जायफळ हातात घेऊन पूर्ण तुमचं एक रूम असो, 2 रूम असो, 4 रूम असो किंवा तुमचा बंगला असो किंवा तुमची झोपडी असो, कोणतंही तुमचं घर असो, भाड्याचं असो, स्वतःचं असो, कोणतंही घर असेल तरी हरकत नाही. तुम्हाला फक्त जायफळ दोन्ही पण असे हातावरती घेऊन पूर्ण घरामधून फिरायचं आहे आणि फक्त म्हणायचं आहे की माझ्या घरामध्ये लक्ष्मीचा वास सदैव राहू दे, हे तुम्हाला बोलायचं आहे. आणि त्याचप्रमाणे तुम्हाला कोणता मंत्र म्हणायचा हेही मी तुम्हाला सांगणार आहे. जायफळ हातावरती घेऊनच तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. मंत्र कोणता आहे नीट ऐका. परत म्हणाल ताई मंत्र सांगितलं नाही, मी तुम्हाला स्क्रीनवरतीही देणार आहे. त्याचप्रमाणे मंत्र व्यवस्थित ऐका. सर्वात महत्त्वाचा तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे लक्ष्मी प्रसन्न करण्यासाठी, ओम धनदाय स्वाहा, ओम धनदाय स्वाहा. काय मंत्र आहे? ओम धनदाय स्वाहा, ओम धनदाय स्वाहा. हा मंत्र तुम्हाला 108 वेळा म्हणायचा आहे. हा मंत्र तुम्हाला 108 वेळाच म्हणायचा आहे. हे पहा, याच्यामध्ये चालणार नाही की ताई मी 3 वेळा म्हणलं तर चालन का, 1 वेळा म्हणलं तर चालन का, मला वेळ नाही आहे, मला कामामुळे जमणार नाही. नाही, तुम्हाला लक्ष्मी हवी आहे, तुम्हाला श्रीमंत व्हायचं आहे, तुम्हाला ऐशोआरामाची जिंदगी जर जगायची असेल तर तुम्हाला हे छोटे मोठे उपाय करण्याशिवाय पर्याय नाही. कारण आपली लक्ष्मी आपल्याकडे येते पण ती स्थिर नसते, तिला हजारो वाटा असतात. कारण दुखणी, पुन्हा आजारपण, त्याचप्रमाणे लहान मुलांची किरकिर, शिक्षण, हे ते वेगवेगळे वेगवेगळे आपले कर्जबाजारीपणा म्हणा, लोन, हे ते आपले भरपूर संकटे असतात, भरपूर प्रॉब्लेम असतात आणि एक झालं का दुसरं उभंच राहतं. त्याच्यामुळं आपल्याला हे सर्व जर नको असेल तर हे छोटे मोठे उपाय करणं खूप गरजेचं आहे. लक्ष्मी मातेचा मंत्र कोणता म्हणायचा आहे? ओम धनदाय स्वाहा.
ओम धनदाय स्वाहा हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे, 108 वेळाच म्हणायचा आहे. त्याचप्रमाणे कुबेर महाराजांना प्रसन्न करण्यासाठी तुम्हाला अजून एक महत्त्वाचा मंत्र सांगत आहे, ओम कुबेराय नमः. हातामध्ये जायफळच ठेवायचे आहे आणि काय म्हणायचं आहे, ओम कुबेराय नमः, ओम कुबेराय नमः. हा मंत्र कुबेर महाराजांचा खूप प्रिय मंत्र आहे आणि कुबेर महाराज हे लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप महत्त्वाचं असं दैवत आहे. आणि हा मंत्र तुम्ही 11 वेळा म्हणू शकता, हा मंत्र तुम्ही 21 वेळा म्हणू शकता, हा मंत्र तुम्ही 51 वेळा, 108 वेळा, जसं तुम्हाला शक्य आहे तसं म्हणू शकता. पण कमीत कमी तुम्ही हा मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे आणि जास्तीत जास्त तुम्ही 108 वेळा म्हटलं तरी हरकत नाही. आणि हे जे मंत्र मी तुम्हाला सांगितलेत, हे मंत्र तुम्ही ते जायफळ ठेवायच्या आधी बोलायचे आहे. जायफळ बरणी बंद करून ठेवून द्यायचे आग्नेय कोपऱ्यामध्ये. त्याच्यानंतर ना तुम्हाला प्रार्थना करायची आहे पुन्हा तुमच्या मंदिराच्या समोर येऊन की माझ्या घरामध्ये लक्ष्मी येऊ दे, माझ्या घरामध्ये लक्ष्मी नांदू दे आणि माझ्या सर्व जे काही संकटं वगैरे आहेत ती संकटं स्वामी राया दूर करा आणि माझ्यावरती संकटं येऊन देऊ नका. जरी आली तरी ती पेलण्याची ताकद माझ्यामध्ये द्या आणि माझी लक्ष्मी स्थिर रूपाने माझ्या घरामध्ये वास करू द्या. माझ्या घरामध्ये लक्ष्मीची कधीही कमतरता नसू द्या, अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि माझ्या स्वामी भक्तांनो, हा उपाय तुम्ही करून पहा, 1001% तुमच्या जीवनामध्ये त्याच दिवसापासून बदल व्हायला सुरुवात होईल. आणि नाही जर झाला तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा की ताई असं काही होत नाही, असं नाही, ह्या गोष्टी घडतात आणि ह्या गोष्टी होतात आणि म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. आणि तुम्हाला अजून एक सांगते, हे जे मी तुम्हाला मंत्र सांगितले लक्ष्मी प्राप्तीचा मंत्र ओम धनदाय स्वाहा, ओम धनदाय स्वाहा, हा 108 वेळा मंत्र जर तुम्ही दर शुक्रवारी जर म्हटलं तर तुम्ही पहा तुमच्या जीवनामध्ये किती बदल होतो. त्याचप्रमाणे कुबेर महाराजांचा मंत्र ओम कुबेराय नमः, ओम कुबेराय नमः हा मंत्र तुम्ही दर शुक्रवारी 11 वेळा म्हणा, 21 वेळा म्हणा, 51 वेळा म्हणा किंवा 108 वेळा, जशी तुमची इच्छा आहे त्यानुसार कुबेर मंत्र तुम्ही 11 पासून तर 108 वेळा कितीही वेळा म्हणू शकता. पण लक्ष्मी प्राप्तीचा मंत्र हा तुम्हाला 108 वेळाच म्हणायचा आहे. आणि पहा माझ्या स्वामी भक्तांनो, 1001% तुमच्या जीवनामध्ये बदल व्हायला सुरुवात होईल. आणि जो तुमचा शुक्रग्रह आहे तो इतका प्रबळ होईल, इतका प्रबळ होईल की लक्ष्मी इतकी येईल ना की तुम्ही तुमच्या दोन्ही हातामध्ये काय तुमच्या पार म्हणजे घरामध्ये तुम्हाला इतका आनंदी आनंद होईल, इतका ऐशारामाची जिंदगी तुम्ही जगाल ना की तुम्ही म्हणाल खरंच स्वामी महाराजांनी मला जे दिलं ते भरभरून दिलं. भले थोडा वेळ लागेल पण जे भेटेल ना ते इतकं भेटेल की आपली झोळी कमी पडेल, इतकं स्वामी महाराज भरभरून देतील. फक्त आपली वेळ काळ ही यावी लागते. प्रत्येक गोष्ट ही आपल्या नशिबाप्रमाणे, आपल्या कर्मानुसार आणि आपण जे काही कर्म करतो, जे काही कष्ट करतो त्याचं फळ स्वामी महाराज नेहमी देतात. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की swamiaai आपल्या लेकराला कधी एकटं सोडत नाही आणि कधीही निराश करत नाही. म्हणून फक्त हे सर्व करताना पॉझिटिव्हिटी मनामध्ये ठेवायची आहे की हे देवा माझं सर्व चांगलं कर, मी कुणाचंही आजपर्यंत वाईट केलेलं नाही, त्याच्यामुळं देवा माझ्याही पदरामध्ये काही वाईट होऊन देऊ नको आणि जे काही माझ्या कर्मानुसार मला जे काही माझ्यावरती संकट येतील ते पेलण्यामध्ये तू नेहमी माझ्यासोबत राहा. आणि आपली स्वामी नेहमी सोबत असते, फक्त आपल्याला आर्त हाक मारायची गरज असते.
तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. झालेली सेवा स्वामींचरणी अर्पण. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
Shri Swami Samarth.